ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पाकिस्तानविरुद्ध झालेल्या युद्धात भारतीय सैन्याने अद्वितीय शौर्य दाखवत पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले, तसेच त्यांच्या ड्रोन हल्ल्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. या धाडसी सैनिकी मोहिमेचे कौतुक करण्यासाठी आणि अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय नागरिक व जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या उद्देशाने Republican Party of India Athawale गटाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात भारत जिंदाबाद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात आयोजित करण्यात आली होती. सोलापूर शहर व जिल्हा स्तरावर ही रॅली पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. रॅलीची सुरुवात पक्ष कार्यालय येथून करण्यात आली. मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असतानाही सोलापूर शहर व जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते देशप्रेमाने ओथंबून या रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी सोमनाथ भोसले, रवी गायकवाड, सुनील सर्वगौड, अतुल नागटिळक, सर्व तालुका अध्यक्ष व शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नेते रामदासजी आठवले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नेते राजाभाऊ सरवदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
भारत माता की, भारत माता की, भारतीय सेनेचा, भारतीय सेनेचा.
उपस्थित सर्व भीमसैनिकांनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दिनांक 22 ते 5 जूनपर्यंत भारतीय सैन्याने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करण्याचं रिपब्लिकन पक्षाने जाहीर केलं. त्याचाच भाग म्हणून सोलापूर शहरामध्ये शहर आणि जिल्ह्याच्या वतीने भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी या मोर्चाचं, रॅलीचं आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता आपला शेजारी राष्ट्र पाकिस्तान याने भारतीय पर्यटकावर 22 एप्रिल रोजी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये 28 आपले बंधू भगिनी त्या ठिकाणी शहीद झाले आणि पर्यटकावर हल्ला करून खऱ्या अर्थानं पाकड्याने आपलं दहशतवादी रूप त्या ठिकाणी परत दाखवण्याचा प्रयत्न केला. भारत सरकारने त्याचा बदला घेण्यासाठी मे महिन्यामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचे सर्व अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ 100 अतिरेकी त्या ठिकाणी ठार झाले आणि भारताने एक प्रकारे हा मोठा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. भारताने मिळवलेल्या विजयामध्ये भारतीय सैन्याचं, मग तिन्ही दलाचं असेल, भूदल, वायुदल, याबरोबरच खऱ्या अर्थानं त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केली महार बटालियन यांनी. आणि या सर्व सैनिकाचं, या शूर सैनिकाचं या ठिकाणी अभिनंदन करावं यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी जो आदेश दिला आठवले साहेबांनी, त्या आदेशाचं पालन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. नव्हे तर भारतामध्ये सुद्धा रिपब्लिकन जिंदाबाद रॅली, भारत जिंदाबाद यात्रा अशा पद्धतीची रॅली काढून या जवानाचा सन्मान, त्यांना मानवंदना देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे. वास्तविक पाहता भारतापासून वेगळा झालेला पाकिस्तान अजूनही त्याची खोड गेली नाही. रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पाकिस्तानने जो PO घेतलेला आहे तो परत मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी पुढच्या लढाईमध्ये निश्चितच पाकिस्तानला नेस्तनाबूत करून खऱ्या अर्थानं अखंड भारत निर्माण करण्याचं स्वप्न भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण आहे. मी परत एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीला आपण शहर जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभार मानतो की रिपब्लिकन पक्षाचा ज्या ज्या वेळेस आदेश येईल त्या आदेशामध्ये ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता पक्षाच्या आदेशाचं आपण पालन केला, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार. आठवले साहेबांना दिलेल्या आदेशाचं आपण सर्वांनी या ठिकाणी पालन केलं, त्यामुळं आठवले साहेबांचंही या ठिकाणी देशाप्रती आणि रिपब्लिकन पक्षाचं देशाप्रती असलेलं प्रेम हा संपूर्ण सोलापूरवासियांनी या ठिकाणी पाहिले. पावसाची तमा न बाळगता सुद्धा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारत मातेला वंदन करून भारतीय सैनिकाला मानवंदना देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही विजयी रॅली या ठिकाणी काढली. याबद्दल मी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आभार मानतो.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माननीय अमर रतिकांत पाटील यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमर पाटील मित्रपरिवार, सोलापूर. महाराष्ट्राचे कार्यसक्षम उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक अमर रतिकांत पाटील, जिल्हा प्रमुख, शिवसेना, सोलापूर.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.